जगण्याचा खरा आनंद मला यावर्षी जुलैमध्ये भेट दिलेल्या या छोट्याशा गावात सापडला. नमस्कार मित्रांनो, मी AK_Sociall तुमचा मनापासून स्वागत करत आहे आपल्या Double Seat Unlimited सिरीजच्या तेराव्या एपिसोडमध्ये. आजचा एपिसोड थोडा खास आहे, कारण आपल्यासोबत आजचा आपला डबल सीट पार्टनर आहे महाराष्ट्रातल्या मातीचा एक शेतकरी, जो सध्या जॉबसाठी शहरात जरी राहत असला तरी अधूनमधून गावी जाऊन घरच्यांसोबत शेतीमध्ये जमेल तितका हातभार लावतो. मित्रांनो, याआधी पण आपण नाशिकमधल्या एका शेतकऱ्याचा संघर्ष आणि तिकडच्या लाईफबद्दल व्हिडिओ बनवला होता, पण यावेळी आपण या एपिसोडच्या आपल्या शेतकरी मित्रासोबत पावसाळ्यात थोडं जवळून ऑन फील्ड काम केलं. आपण पहिल्यांदाच शेतामध्ये BhaatLavni केली आणि खरंच सांगतो, हा अनुभव एकदम भन्नाट होता. झाडाखाली बसून केलेलं जेवण, अशा वातावरणामध्ये गरमागरम चहा, गावातल्या मुलांच्या शेतीतल्या मातीमधला खेळ, शेतकरी परिवाराचं हसत काम करणं, हे सगळं पाहून मला कळलं की शेतकऱ्याचं आयुष्य किती साधं पण किती आनंदी असतं. आणि त्यासोबत हेही कळलं की हे काम किती कठीण आहे.
हा खरा घाम मेहनतीचा, आवाज पण निघत नाही.
एवढे दिवस पिकाची काळजी घेऊन शेवटी जेव्हा अन्नधान्य तयार होतो तेव्हा त्यामागे किती मेहनत असते हे जवळून अनुभवायला मिळाले. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण शेती आणि शेतकऱ्यांचं आयुष्याचं खरे सौंदर्य तुम्हाला या एपिसोडमध्ये नक्कीच पाहायला मिळेल.
आपण सध्या बदलापूरवरून म्हसा रोड जो जातो त्या साईडला वाघाची वाडी करून एक गाव आहे, तिकडे आपण जाणार आहोत. तिकडचं थोडक्यात पुरं खेडेगाव आहे, तो आपण कॅप्चर करायचा प्रयत्न करणार आहोत. तर मस्त असा क्लायमेट आहे, सकाळ झालेली आहे आणि आम्ही सकाळच लवकर निघणार होतो, थोडा उशीर झालाय, बट बघूया कसं नियोजन आहे पुढचं.
नियोजन तर सेट आहे, कारण आपल्या सिरीजचा खास ट्विस्ट तर तुम्हाला माहीतच आहे ना, आपला पॅटर्न. ते म्हणजे तिकडची माणसं, त्यांचा सांस्कृतिक वारसा, पारंपरिक अस्सल खाद्य, अविस्मरणीय अनुभव आणि त्या ठिकाणची मन प्रसन्न करणारी पहाट व सूर्योदय. मित्रांनो, आपल्या पॅटर्नप्रमाणे ह्याच त्या पाच गोष्टी आहेत जी आपल्याला त्या जागेची ओळख निर्माण करून देते. आणि माझं सरळ मिशन आहे की हे सगळे थ्रिलिंग मोमेंट्स जगायचे आणि तुमच्यासोबत शेअर करायचे. इकडे दिवसाची सुरुवात कधीच झाली होती. शेतकरी कुटुंब पहाटेपासून शेतात कामाला लागली होती. आम्ही थोडा उशिरा पोहोचलो होतो, म्हणून पटकन कपडे बदलून आम्ही शेताच्या दिशेने निघालो. उशीर जरी झाला असला तरी मन मात्र उत्साहाने भरलेलं होतं, कारण आज इथे आम्ही फक्त बघायला किंवा शूट करायला नव्हतो आलो. आम्ही आलो होतो ऑन फील्ड मातीशी नातं जोडायला.
आलेले आहेत यावर्षी शेती करायला.
त्यांना शेती कशी असते ते माहीत नसते आणि शहरात राहिल्यामुळे त्यांना असं कळत नाही की शेती नक्की करतात कसे.
हम्म.
तर त्यांना यावर्षी बघायचं होतं की शेती कशी करायची.
सगळ्यात आधी भाताची पेरणी होते, मग त्याची काळजी घेतली जाते आणि काही दिवसांनी हाच भातरोप लावणीसाठी तयार होतो. जय आता आपला ह्याची पुढची प्रोसिजर सांगणार आहे.
आता पहिल्यांदा कसं हे असं उपटायचं असतं, पण हे खूप कडक झालंय, मग ह्याच्यामध्ये ना ते तुटतं, तुटलं का मग ते वाया जातं. त्याच्यामुळे असं एकच पकड आणि एकदम बुडाला पकडायचं. आणि हे बघ, हे असं मुळासकट उपटायला पाहिजे तर ते जगणार. हे अशी उलटी पकड, अशी अशी.
नाही, मी असं बोट
ही दोन, ही दुसरी टेक्निक आहे. हे तुटत असेल तर ते अशी उलटी पकडायची.
हे काय आम्ही उलटी पकडतो पण नाही तिथे.
हे बघ, हे मग आहे ना असं बांधायचं. हे बघ बांधायचं कसं ते पण दाखवतो. असं पकडायचं आणि असं करायचं आणि त्याच्याच ह्याच्याने असं बांधायचं.
हम्म.
हे बांधलं, हा झाला तयार.
हा, मग आता याच्या पुढचं मग
मग याला आपण आता इकडे ठेवून देऊया. याची माती असते तो धुवायची, याला जास्त माती पण नाही ठेवायला पाहिजे. हम्म, हे झालं. असे याला मूठ बोलतात. हे मूठ बांधले की मग ते शेतामध्ये याच्यामध्ये आता चिखल करणार पूर्ण.
हम्म. हम्म.
नांगर फिरवायचे पूर्वी, आता ट्रॅक्टर फिरवतात.
हम्म.
मग त्याच्याने चिखल झाला की मग त्याच्यामध्ये हे अशा दोन दोन काड्या घ्यायच्या आणि अशा लावतात. ते आता लावणारं पण आपण दाखवूया नंतर. आता ते ह्या शेतामध्ये अशी मशागत चालू आहे. ते ट्रॅक्टरने त्याला उ-, उखळणी बोलायचे तेव्हा, म्हणजे उखळणी बोलतात तेव्हा नांगराने करायचे, आता ट्रॅक्टरने करतात. तर त्याचा तो चिखल तयार होणार. मग तो चिखल झाला की ते भात लावण्याच्या योग्य असं ती जमीन तयार होते. मग त्याच्यामध्ये आपण जे तिकडे जे भात उपटून ते मूठ जे बांधलेले आहेत ते आणून इकडे दोन दोन तीन तीन गाड्या अशा हातात घेऊन असं लावण्याची लावण्याचा प्रकार असतो तो. त्या प्रकारे इथे आपण लावणार ते भात. हे आता तोडून इकडे एक एक दोन दोन अशा काड्या घ्यायच्या अंदाजाने आणि अशा लावायच्या. ते कशा लावायच्या ते मी तुम्हाला दाखवतो. बघा, एवढा एवढा गॅप मेंटेन करायचा. हे अशी लावायची, अशा दोन दोन काड्या घ्यायच्या, अशा लावायच्या. यानंतर काय नाही, लागल्यानंतर मग काय फक्त पाणी वगैरे त्याच्यात प्रॉपर पाणी सोडायचं.
पुढचं काय?
हे गवत झाला का नंतर तिकून काढायचा आणि नंतर
अच्छा,
हा, हे गवत वेचायला लागतं ते सगळं बेना बेडणी बोलतात त्याला. मध्ये गवत पण उगवतं, ते बेडणी बेडणी असते. मग खत मारणं, प्रॉपर पाणी सोडणं.
आजूबाजूचं गवत असतं.
हा आजूबाजूचं का ना आतमध्ये पण गवत येतं नंतर. हे जे गवत आपण आतमध्ये होतं ना ऑलरेडी, ते परत गवत नॅचरली फुटतं परत.
हम्म.
होतो तो परत होतो.
मग ते परत बेडणी करायची असते, त्याच्यासाठी वेगळं परत बेडणीसाठी शक्यतो बायकाच जास्त येतात बेडणी करण्यासाठी.
हम्म.
मग त्यांना अजून काम असतं. मग नंतर मग खत मारणं, मग त्या त्याच्यात प्रॉपर पाणी सोडणं, ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते.
हम्म. हम्म.
आणि नंतर तो पिकला का मग कापायचा आणि सुका टाकायचा.
हां. हां?
अच्छा.
भात लावणीची सगळी प्रक्रिया समजून घेतली आणि आता आमची बारी होती. आपण अनुभवणार होतो आयुष्यातील पहिल्यांदा शेती करण्याचा अनुभव. सुरुवात करण्याआधी मी एका काकांना विचारलं, मला हे जमेल का? ते हसत म्हणाले, एकदा मातीला हात लावलास की ती सगळी शिकवते.
हा खरा घाम मेहनतीचा.
आपण
स्ट्रॉंग आहे रे एकदम.
ते आपण आपण नाही, आपण हे थोडंसंच लावलं आहे, बाकीच्यांनी खूप मेहनत घेतली आहे ते पूर्ण करण्यासाठी. आता ब्रेक टाईम झालेला आहे, चहा पितोय. उत्तम चहा आहे गुळाचा.
तर मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहोत. शेतात काम चालू आहे आणि घरी येऊन आपण जेवण घेऊन जाणार आहोत शेतामध्ये. तर बघूया शेतात जेवणाचा अनुभव कसा असतो.
ही वाटाणा बटाटा आहे आणि मूग वाटाणा वगैरे मिक्स कडधान्याची भाजी.
आणि मस्तपैकी.
आपण स्वाद घेणार, जेवणार मस्तपैकी दाबून एकदम. एवढं सकाळपासून काम केलंय तर पूर्ण एनर्जी डाऊन झालेली आहे.
तर मित्रांनो, आता आपण शेताच्या इकडे जेवतोय मस्तपैकी. हा वेगळा एक अनुभव आहे आपल्यासाठी. मस्तपैकी भूक लागलेली आहे, गरम गरम गावचं वातावरणातलं जेवण.
आपण जे भात लावले आपण तेच भात आपण खातोय.
हेच भात आहे?
हा, म्हणजे आपण ते लावले होते मागच्या वर्षी, तेच भात आपल्याला खायला भेटत.
अरे वा, आवडलं तुला?
हा.
शेतात एवढी मेहनत केल्यानंतर या दोन घासांची किंमत जरा जास्तच वाटते. आणि अशा वातावरणात निसर्गाच्या सानिध्यात मोकळ्या आकाशाखाली जेवायला मिळणं खरंच भाग्य असतं. मित्रांनो, निसर्गाच्या कुशीत तुम्ही कधी जमिनीवर बसून असं मनसोक्त जेवण केलंय का? नसेल केलं तर करायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता हे आमचं काम झाल्यानंतर आम्ही घरी जाणार, पण दिवसभराचं काम असताना आम्ही सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आमची माणसं या ठिकाणी मेहनतीने अगदी घाम फुटेपर्यंत काम करतात. तर अशा प्रकारे हे काम करताना पण खूप मजा येते. इथे काही जोक्स होतात, काही गाणी म्हटली जातात आणि त्यामुळे खूप खूप मजा येते. म्हणजे दिवस कुठं जातो ते कळत नाही. काही लोक मजुरीने येतात, ती मजुरी त्यांना दिवसभराची मजुरी मिळते आणि त्यांचाही दिवस अगदी मजेत होतो. हे थोडेच दिवस काम असते आणि मग हा सीझन गेल्यानंतर त्यांना पण कुठल्याही प्रकारचं काम नसतं, मग ते पण घरीच बसलेले असतात. तर असा हा पारंपरिक शेतीचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय या ठिकाणी केला जातो आहे.
म्हणलं आता ते पहिली तुमची पिढी जरा जास्त करायची, आता कसं सांग.
हां, मला आताची मुलं नाही करीत जमीन, कोणी करीत नाही आताची मुलं नाही करीत.
हां.
आताची मुलं अशी असतात, शाळा वगैरे जातात आणि हे काम जमिनीचं काम करायला थोडा त्याला कंटाळा येतो, असं आहे ते.
हम्म. हां. हम्म. अच्छा. हं.
पण म्हातारे आम्ही वयस्कर आहोत ना, ते आम्ही करतो, केल्याशिवाय आपल्याला काय भेटणार नाही.
हां. हो. त्यातूनच ज्यांना आवड असेल मुलांना, जरी ते शिक्षणासाठी गेलेले असतात पण त्यांना कधी कधी वेळ भेटतो ते येतात ते घरी.
हां हां, येतात.
हम्म, हम्म.
असा वेळ भेटली ते येतील ना, त्यांची वाट बघत आम्ही राहतो नाही.
हो. हां, आपलं आपलं चालू ठेवायचं.
आपलं आपलं चालू ठेवा. मुलं येतील कवा कधी नाही, पण जमिनीचा आपला जमीन आहे ते आपलं करणं भागच आहे.
हां, हां, हां. हो, खरी गोष्ट आहे.
फार पूर्वीचं घर दिसतंय, तुम्ही बघू शकता. कौलारू असं मागच्या साईडला तुम्ही बघू शकता, इकडे कसं शेण सारवलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त गावाकडे पहिलं जेव्हा गॅस नव्हता तर चूल पेटवली जायची, आता पण चूल पेटवली जाते ऍक्च्युली. म्हणून त्या लोकांनी लाकडं कसं कापून ठेवलेले आधीच उन्हाळ्यामध्ये मला तरी वाटते, पण पावसात कसे भिजतात लाकडं, तर त्यांनी एक स्टॉक इकडे बॅकअप म्हणून जमा करून ठेवलेला आहे.
पंचवीस तीस वर्ष तरी झाले असतील, कारण मी लहान होतो तेव्हा घर बांधलेलं आहे. लाकडाचं काम आहे आतमध्ये. मॅक्सिमम लाकूड जे आहे ते सागाचं वगैरे वापरलेलं आहे आणि पंचवीस तीस वर्षांपासून हे लाकूड जसं तसं आहे.
हम्म. तसं आहे.
आणि हे बघा आतमध्ये हे सगळे हे घर हे लाकडं होते आमच्याकडे. आणि हे मेन एंट्रन्स, हे पण हे लाकडावर जे कोरीव काम केलेलं आहे तुम्ही बघू शकता त्यावेळेस पंचवीस तीस वर्षापूर्वी
हम्म, हम्म. हम्म, हम्म. एकदम जुन्या शैलीतला प्र प्रकारे घर एकदम एकदम जुनी शैली आहे.
हा कोरीव काम करून बनवलेलं आहे. हे बघा, हे खांब सगळे हे तेव्हापासून ते खांब जसे तसे उभे आहेत.
इकडचं जे गावातलं मेन पुरातन मंदिर आहे श्री हनुमानचं, तर तिकडे आपण आलेलो आहोत.
मंदिर म्हणजे ही जी मूर्ती आहे ही ब्रिटिश पूर्व काळापासूनची मंदिर मूर्ती आहे ही. तुम्ही मूर्ती बघू शकता, एकदम आखीव आणि रेखीव प्रकारची मूर्ती आहे ती. ही पुरातन मूर्ती आहे, एकदम खूप पूर्वीपासूनची मूर्ती आहे ती. काय वाटलं म्हणजे तुला ओव्हरऑल कसं वाटलं इकडे येऊन?
हा.
म्हणजे इच्छा होती तुमची की शेतावर काम करायचं होतं आणि ते एक्सपिरियन्स घ्यायचा होता, तर कसं वाटलं आज?
हम्म, हम्म. एक्सपिरियन्स म्हणजे एका प्रकारे म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातनं नक्की तो दिवस कसा असतो पूर्ण आणि त्यांचं दिनचर्या कसं चालू होतं सकाळपासनं आणि शेवटपर्यंत कसं त्यांची मेहनत असते. निसर्गाच्या सानिध्यात हे ज्या प्रकारे आपलं हे गाव आहे वाघाची वाडी, आणि तिकडे जसे शेतकरी एकमेकांना मदत करून मिळून मिसळून जसं काम करतात, आणि त्यांच्यासोबत जो सगळ्यात मेन मला ऑथेंटिक जो अनुभव होता तो म्हणजे त्यांच्यासोबत शेतात ज जेवायचा तो अनुभव पण खूप आवडला. आणि ऑफकोर्स म्हणजे एका दिवसात अजून काय काय कॅप्चर करू असं झालं होतं, कारण की जय ज्या प्रकारे कधी कधी व्हिडिओज पाठवत असतो व्हॉट्सॲपवरती, फॅमिली ग्रुपवरती, की इकडे आज आम्ही इकडे नदीजवळ गेलो किंवा असं रानात गेलो आम्ही किंवा असं काय ना काय असं काय ना काय ॲडव्हेंचर चालूच असतं इकडे. म्हणजे तर कॅप्चर किती करू असं काय सांगू नाही शकत, बट जेवढं आज झालंय कॅप्चर ते वेगळा एक पॉईंट ऑफ व्ह्यूने होतं.
हम्म.
म्हणजे ते म्हणजे भात शेती लावताना आपण त्यांच्यासोबत तो अनुभव करायचा खूप छान प्रकारे झालेला आहे. आम्हाला थोडंफार काय होईना थोडंफार आपण काहीतरी चांगलं काम केल्यासारखं वाटतंय. आणि बाकी तर जयसोबत अजून बराच काही ॲडव्हेंचर्स आम्हाला ह्या गावामध्ये करायला आवडेल ॲक्च्युली, कारण की हां कारण की ह्याच्या आधी पण आपण ह्या गावी आलेलो होतो की एकदा रात्री खेकडे पकडायला.
चालेल चालेल, नक्की नक्की करूया आपण. हम्म.
तो व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो बघायचा तर थरारक एकदम रात्रीचा आम्ही एकदम अंधार होता पूर्ण गावामध्ये तेव्हा तो व्हिडिओ बनवला. तर तो जर व्हिडिओ बघायचा असेल तर इकडे लिंकमध्ये मी तुम्हाला शेअर करतो, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. बाकी तर खूप छान होतं. भेटूया परतच आपण लवकरच नवीन ॲडव्हेंचरसोबत.
नक्की नक्की नक्की.
चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑफकोर्स व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला पण, कसा वाटला आजचा पूर्ण हा व्हिडिओ, तो प्लीज व्हिडिओला लाईक करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care. Jai Maharashtra.